परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 7 मे. उत्तम ध्यानासाठी कर्मे सांभाळावीत. कधीकधी एखादा शिष्य सद्गुरूंना विचारतो, ध्यान करताना काही वेळेस चित्त लागत नाही. या प्रश्नाची दुसरी बाजू अशी आहे की बऱ्याच वेळेला आपले चित्त लागते सुद्धा. ध्यान करणे ही एक अंतरंग गोष्ट आहे आणि ध्यान होणे ही देखील अंतरंग गोष्ट आहे. हे हळूहळूच साध्य होत असते. मन कधीतरी थोडे बहुत शांत झाले आहे असा आपला अनुभव आहे. ध्यानामध्ये चित्त न लागण्याचा संबंध चित्तावरचे जे नाना संस्कार जे आपल्या कर्मांमुळे घडतात त्यांच्याशी आहे. आपल्या बऱ्या वाईट कर्मांचा लेप चित्तावर उमटत असतो. आपले मन आपण कोणत्या प्रकारच्या कर्मांमध्ये किती वापरतो, व्यवहारात कोणत्या गोष्टीत रमतो, यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आपण जी काही कर्मे करतो त्याचा व्याप आपल्याला ध्यानामध्ये झाल्याखेरीज राहत नाही. एक चांगले साधक होते. पारमार्थिक ग्रंथांचे वाचन करीत असत. त्यांचा अबोल अंतर्मुख असा स्वभाव होता. कालांतराने त्यांची एका शेअर ब्रोकरबरोबर मैत्री झाली आणि मग सगळे तंत्र बिघडले. अलीकडे फारसे वाचन होत नाही, नामस्मरण होत नाही अशा तक्रारी सुरू झाल्या. ते साधक इतक्या अतिरिक्त कर्मांमध्ये पडले की त्यांना काही सुचेनासे झाले. यासाठी साधकाने कायम सावध असावे. जर आपण आपला व्यवहार नियत अशा कर्मांमध्येच करायचा असे ठरवले, अधिकाची अपेक्षा न करता यथान्याय मिळेल ते घ्यायचे असे ठरवले, तर आपल्याला जीवनात बरीच शांती मिळू शकेल. आपली कर्मे आपणच तपासायची आहेत. कोणत्या कर्मांनी आपल्याला कशा रीतीने व्यग्रता येते हे तपासून पाहावे आणि त्या गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न करावा. तसे प्रयत्न केले तर ध्यानामध्ये चित्त लागायला मदत होईल. खरे तर चित्त शांत असणे ही ध्यान करताना स्वाभाविक स्थिती आहे. अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये देखील ध्यानामध्ये मन पूर्ण शांत झाले आहे अशी उदाहरणे चांगल्या चांगल्या साधकांची आहेत.
उपासनेच्या या शिदोरीवर आपण अनेक वेळेला व्यग्रतेपासून वाचलेलो आहोत. मनस्थिती शांत राहिली आहे असा अनुभव अनेकांना आला असेल. कर्माचा भाग जर आपण सावधपणे सांभाळला तर ध्यानामध्ये चित्त लागायला निश्चित मदत होते. ध्यानामध्ये चित्त लागत नाही असे आपल्याला जे वाटते त्याला जबाबदार अशी अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या चित्तात असणाऱ्या ओढी. त्या ओढी देखील आपण तपासून पाहाव्यात. काय कल्पिते कल्पना, काय जल्पिते जल्पना, अंतरीचे तरंग नाना काय म्हणती, हे तपासून पाहावे. पतंजली महामुनींनी चित्त शांत राखण्यासाठी एक उपाय सांगितलेला आहे की वितर्क बाधने प्रतिपक्ष भावनम. खूप क्रोध येत असेल तर प्रेमाचे विचार मनात आणावेत. खूप मोह वाटत असेल तर निर्मोहत्वाचे, त्यागाचे विचार मनात घोळवावेत. त्यामुळे मन शांत राहण्यास व पुढे निस्तरंग होण्यास मदत मिळेल. मात्र त्यातही पहिला विचार जाऊन दुसरा विचार बलवत्तर होण्याचा धोका संभवतोच. या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. विचारांपासून अलिप्तता किंवा साक्षीभाव हा सर्वात प्रभावी उपाय आहे. सर्व बाजूंनी असे प्रयत्न जर वर्षानुवर्षे करीत राहू तर ध्यानातील आनंद व शांती आपल्यापासून दूर राहणार नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.